अतिशय दुःखद घटनेने कालचा दिवस मावळला. देशाची राजधानी असणाऱ्या दिल्लीमध्ये लाल किल्ल्याजवळ मेट्रो स्टेशनच्या गेट क्रमांक 1 जवळ इको व्हॅनमध्ये झालेल्या शक्तिशाली स्फोटाने दिल्लीबरोबरच संपूर्ण देश हादरला. देशाच्या राजधानी दिल्लीत आणि तेही लाल किल्ल्याजवळ असा स्फोट होणं हा आपल्यासाठी वेकअप कॉल आहे. अजूनही बऱ्याच गोष्टी स्पष्ट व्हायच्या आहेत, पण या घटनेचा तपास करताना आतापर्यंत डॉक्टर आदिल अहमद आणि मुजम्मिल शकील आणि त्याच्या इतर 7 साथीदारांना पकडण्यात आलंय आणि त्यांच्याकडून मोठ्या प्रमाणात स्फोटक आणि शस्त्रसाठा जप्त करण्यात आला आहे. 2900 किलो इतक्या मोठ्या प्रमाणात स्फोटकं त्यांच्याकडून जप्त करण्यात आली आहेत. आणि यावरून एक गोष्ट स्पष्ट होते की यामागे दहशतवाद्यांचा मोठ्या घातपाताचा कट होता. डॉक्टर मुजम्मिल शकील हा फरीदाबाद येथील अल फलाह या विद्यापीठात शिकवत होता आणि तो पुलवामा येथील रहिवासी आहे. या घटनेत आतापर्यंत 10 लोक मृत्युमुखी पडले आहेत आणि जखमींची संख्या बरीच आहे आणि मृतांची संख्या वाढण्याची देखील भीती आहे. हा स्फोट इतका भयानक होता की स्फोट झालेल्या गाडीच्या आजूबाजूची 5-6 वाहनं देखील जळाली, तेथील स्ट्रीट लाईट जळाल्या, आजूबाजूच्या बिल्डिंगच्या काचा फुटल्या. या हल्ल्यामुळे देशभरात भीतीचं वातावरण आहे. देशातल्या प्रमुख शहरामध्ये हाय अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. आपल्या देशात आतापर्यंत असे अनेक भ्याड हल्ले झाले आहेत आणि आपण त्याला चोख प्रत्युत्तर देखील दिलेलं आहे. पण देशाच्या राजधानीत संवेदनशील ठिकाणी असा हल्ला होणं हा देशाच्या सुरक्षा व्यवस्थेवर परिणाम करणारा आहे. सांगण्यासारखी गोष्ट म्हणजे हल्लीच आम्ही दिल्लीला गेलो होतो आणि तेथील ओल्ड दिल्ली येथे रेल्वे स्टेशनवर प्रवाशांची प्रचंड गर्दी असते आणि सुरक्षेच्या दृष्टीने जेव्हा त्यांचं सामान चेक केलं जातं तेव्हा लक्षात आलेली एक गोष्ट म्हणजे त्यातील बरीचशी लोकं सामान चेक न करताच जात होती आणि प्रवाशांची प्रचंड प्रमाणात गर्दी असल्याने सुरक्षा व्यवस्था तुकडी पडत होती. आणि त्यावेळी मनात एक प्रश्न तरुण गेला की देशाची राजधानी असणाऱ्या दिल्लीत सुरक्षेचं काय? आणि काल जेव्हा ही घटना ऐकली तेव्हा मन सुन्न झालं. खरं तर दिल्लीत मेट्रो स्टेशन, एअरपोर्ट तसेच इतर अनेक ठिकाणी प्रवाशांची, इतर लोकांची मोठ्या प्रमाणात गर्दी असते आणि त्यामुळे हा सुरक्षेचा प्रश्न फार गंभीर आहे. कालचा झालेला हल्ला हा आपल्यासाठी एक हल्ला आहे, पण यात अनेकांनी आपलं आयुष्य गमावले, कित्येकांचे संसार उद्ध्वस्त झालेत आणि ही गोष्ट खरंच मनाला चटका लावून जाणारी आहे.
शिवरायांकडून घेणाऱ्या इतर अनेक धड्यांबरोबर एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या राज्याची तटबंदी सुरक्षित पाहिजे. विकासाच्या गप्पा मारताना, विकसित देशाच्या दृष्टीने वाटचाल करताना ह्या आपण देश सुरक्षित ठेवणं, देशातली लोक सुरक्षित राहणं हे फार महत्त्वाचं आहे. आत्तापर्यंतचा इतिहास पाहता अशा हल्ल्यांना आपण प्रत्युत्तर केलं, याही वेळी आपण या हल्लेखोरांना चोख प्रत्युत्तर देऊ, या पाठीमागचा सूत्रधार शोधून काढू, या सगळ्या गोष्टी जरी खऱ्या असल्या तरी अशा गोष्टी होऊच नयेत ज्यामुळे देशातल्या लोकांच्यावर, त्यांच्या मानसिकतेवरती परिणाम होईल. या गोष्टी होऊच नये यासाठी ठोस उपाययोजना करणं महत्त्वाचं आहे असं मला वाटतं. धन्यवाद.